शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या पाहायला मिळतील.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतीतील पायाभूत सुविधा निर्मितीसाठी पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी, एका वर्षाला पाच हजार कोटी रुपये याप्रमाणे खर्चाला मान्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडक्या बहिणींसाठी दोन हजार पाचशे अकरा कोटी रुपये वितरित करण्यास अखेर राज्य सरकारची मान्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. तब्बल तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तब्बल तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. ऊसाच्या एफ आर पी मध्ये वाढ, लाखो शेतकऱ्यांना होणार फायदा, केंद्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता ऊसाच्या एफ आर पी मध्ये पंधरा रुपयांची वाढ. मे महिन्यामध्ये उन्हाचा चटका कायम राहणार. महाराष्ट्रामध्ये उष्ण लाटांची शक्यता, तर सरासरीपेक्षा अधिक पाऊस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मे महिन्यामध्ये उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. देशातील कापसाची उत्पादकता वाढवणे शक्य, साऊथ एशिया बायोटेक्नॉलॉजिकल सेंटरच्या अभ्यासातील निरीक्षण. आता कापूस पिकामध्ये तंत्रज्ञानाचा होणार वापर. पीक विमा योजनेतील नवा फडणवीस पीक विमा पॅटर्न शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक, हर्षवर्धन सपकाळ यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका. शेणखताला सोन्याचा भाव, पैसे मोजूनही खत मिळेना, सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल, शेणखताचा शोध सुरू. महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांनो, बोगस बियाणे कसे ओळखाल, सतर्कता महत्त्वाची. सध्या जर पाहायला गेलं तर बियाणे खरेदी करताना आता सतर्कता महत्त्वाची आहे. महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना खते बियाणे खरेदीची सक्ती केल्यास कृषी केंद्रावर होणार आता कारवाई, खरीप हंगामापूर्वीचे नियोजन. निर्यातबंदी हटवल्यावरही कांद्याचे भाव वाढेनात, शेतकऱ्यांची आशा ठरली फोल. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांना चिंता.
डीबीटीतील दोष शोधण्यासाठी समिती, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. अनुदानाची रक्कम जमा होत नसल्याच्या शेतकऱ्यांच्या होत्या तक्रारी, मात्र आता डीबीटीतील दोष शोधण्यासाठी समिती नेमण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी ई केवायसी अभावी अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. तब्बल एकशे साठ कोटी रुपयांची रक्कम हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू. कापूस आयात शुल्क काढण्याच्या हालचाली सुरू, सूत आणि कापड उद्योगांचे लॉबिंग. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढण्यासाठी सरकारी पातळीवर आता हालचाली सुरू झाल्या असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. वस्त्र उद्योग मंत्रालयाने देखील आपली मंजुरी दिल्याचे आता सांगितले जात आहे. त्यानुसार आता कापूस आयात शुल्क काढण्याच्या हालचाली सरकारी सरकारी पातळीवरती सुरू झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. सोन्याला बसते महागाईची झळ. जानेवारी मार्चमधील देशांतर्गत मागणी आता पंधरा टक्क्यांनी घटलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता महागाईची झळ सोन्याला बसत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जानेवारी मार्चमधील देशांतर्गत मागणी आता पंधरा टक्क्यांनी देखील घटली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढून डल्ला, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर गुन्हा दाखल झाला. कृषी विभागाने केले नियोजन, तीन लाखांवर क्षेत्रामध्ये पेरणीचे उद्दिष्ट. धुळे जिल्ह्यातील चित्र. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कृषी विभागाने नियोजन केले असून तीन लाखांवर लाखांवर आता धुळे जिल्ह्यातील पेरणीचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार आता एक लाखावर कापूस पॅकेट आहे तर बत्तीस हजार क्विंटल बियाणांची मागणी देखील करण्यामध्ये आली आहे. नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. नाशिक विभागातील शेतकऱ्यांना मिळणार आता मोठा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नाशिक विभागातील शेतकऱ्यांकरिता एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यापैकी आतापर्यंत एकशे दोन कोटी रुपयांचा निधी नाशिक विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर आता उर्वरित सत्तेचाळीस कोटी रुपयांची रक्कम देखील नाशिक विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यामध्ये येईल. सध्या तरी आता नाशिक विभागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अजून सत्तेचाळीस कोटी रुपये वाटप.
उन्हाची तीव्रता वाढली, बाजारामध्ये शेतमालाची आवक घटली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वाढत्या उन्हाच्या कडाक्यामुळे आता शेतकरी देखील त्रस्त झाले असून याचा परिणाम आता बाजार समित्यांवर पाहायला मिळत आहे. उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे आता बाजारामध्ये देखील शेतमालाची सध्या आवक घटत जात असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. उन्हाचा परिणाम. महत्त्वाची बातमी, साठवणूक केलेल्या हरभऱ्याला नाममात्र भाव, शेतकऱ्यांच्या अडचणी आता वाढल्या. उत्पादनामध्ये घट आल्यामुळे आता उत्पादक देखील चिंतेमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. हरभऱ्याच्या दरामध्ये घसरणीचा देखील परिणाम. महत्त्वाची बातमी, सव्वा दोन लाख मेट्रिक टन खतांचा पुरवठा अखेर मंजूर. जालना जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाचे पाच लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र पेरणीयोग्य. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सव्वा दोन लाख मेट्रिक टन खतांचा पुरवठा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पंधरा जुलैपासून नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक आता बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की आता कोणत्याही शासकीय योजनांचा किंवा नुकसान भरपाईचा देखील लाभ घेण्यासाठी आता शेतकऱ्यांना ओळखपत्र अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. आता पंधरा जुलैपासून नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानासाठी देखील शेतकऱ्यांना ओळखपत्र अनिवार्य असणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता ओळखपत्र काढण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, चिंता नको, यंदाच्या खरीप हंगामामध्ये नाही भासणार खतांचा तुटवडा. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप खरीप हंगाम जवळच येत असून आता यामध्ये शेतकऱ्यांना खतांचा तुटवडा भासणार नाही याची दखल आता कृषी विभागाद्वारे घेण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. कृषी विकास अधिकारी यांनी या ठिकाणी ही माहिती दिली आहे. आता खतांचा तुटवडा भासणार नाही. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे बारा कोटी रुपये तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल दोनशे एकतीस कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर पाहायला मिळत आहे. तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या तरी आता बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा. ॲग्रीस्टॅक नोंदणीला भूममध्ये शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळेना, पन्नास टक्के नोंदणी अखेर बाकी. शासनाच्या कृषी योजनांचा लाभ घेण्यामध्ये येऊ शकते अडचणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कोणत्याही शासकीय योजनांचा जर शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आता फार्मर I D आवश्यक असणार आहे. पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजना किंवा पी पी एम किसान योजनेचा देखील लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर I D महत्त्वाचा असणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अर्ज करा मिनी ट्रॅक्टरसाठी सव्वा तीन लाख रुपये मिळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना पाहायला मिळत आहे. अर्ज करून आता मिनी ट्रॅक्टरसाठी सव्वा तीन लाख रुपये देखील मिळवण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खरीप हंगामातील अतिवृष्टीचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असली तरी अजून अनेक शेतकरी पीक विमा तसेच नुकसान भरपाईपासून वंचित राहत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सध्या तरी आता ई केवायसी अभावी अनेक शेतकऱ्यांचे पीक विम्याचे तसेच नुकसान भरपाईचे अनुदान रखडले असल्यामुळे आता राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून अनुदानाचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांचे शेहेचाळीस कोटी व्याज सवलत अडकली, तीन वर्षापासून दोन लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबित. कोल्हापूर जिल्ह्यातील चित्र, सव्वीस कोटी शहाण्णव लाख कोटी रुपये आतापर्यंत जमा, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. लाडक्या बहिणींच्या पैशावर ऑपरेटरचा डल्ला, बीडीओकडे आता तक्रार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता परस्पर ऑपरेटरचा डल्ला पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरची रक्कम आता परस्पर ऑपरेटर काढत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. यामुळे आता महिलांना मोठा फटका. मिरचीचे आगर म्हणून खानगाव येत आहे नावरूपास, पाच वर्षामध्ये सत्याहत्तर कोटी सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची झाली उलाढाल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता खानगाव हे आता मिरचीचे आगर म्हणून ओळख ओळखण्यामध्ये येणार आहे. पाच वर्षामध्ये तब्बल सत्याहत्तर कोटी सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची या ठिकाणी उलाढाल असल्या उलाढाल झाली असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. कस्टमर केअर सर्च करताय बँक खाते होऊ शकते रिकामे, खबरदारी घ्या. ऑनलाईन व्यवहारांबरोबरच आता वाढले फसवणुकीचे प्रकार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील नागरिकांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आलेला आहे. कस्टमर केअर सर्च करताना आता बँक खाते देखील रिकामे होऊ शकते, त्यामुळे आता खबरदारी घेण्याचे आवाहन. खोलीकरण व रुंदीकरणासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान, गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार योजना, तलाठी ग्रामसेवकांची कार्यशाळा. सध्या जर पाहायला गेलं तर खोलीकरण व रुंदीकरणासाठी आता शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान देण्यामध्ये येणार आहे. गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार योजना. आधार लिंक करण्याचा आळस, संजय गांधीचा लाभ गेला परत, पाच महिन्यांपासूनचे पैसे बुडाले. डीबीटी प्रणालीद्वारे होणार वितरण, कांडोळा पडला महागामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोल्हापूर जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. आधार लिंक न केल्यामुळे अनेक लाभार्थी आता संजय गांधी योजनेच्या लाभापासून वंचित राहिले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजनेसंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.